बरं आहे ना, काही ढेपला, काही चराव आणि काही काय कराव, समजायला मार्ग नाही. तर चला मग, झाली संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. आज बनणार आहे संध्याकाळच्या जेवणात मिसळची भाकर. पीठ होत होत आलं, पण तुम्हाला काही व्हिडिओ दाखवला नाही मी मिसळच्या भाकरचा, पण आज पाहून घ्या. आणि मिसळच्या भाकरसोबत बनणार आहे टमाट्याची चटणी. आता सध्या पीठ मळणं चालू आहे, म्हणजे असं गव्हाच्या पिठासारखंच चुरून घ्यायचं पहिले पीठ आणि नंतर करायच्या त्याच्या भाकरी. झाला स्वयंपाक चालू मस्त. ते अशा लाटून घ्यायच्या मस्त मिसळच्या भाकरी आणि तेलात शेकायच्या मस्त पराठ्यासारख्या. आणि इकडे तर चालू झालं गरम गरम जेवण मस्त संध्याकाळचं. आणि भाकरीसोबत आहे खायला टमाट्याची चटणी. हिरव्या मिरच्याचा ठेचा बी लागते. हिरव्या मिरच्याच्या ठेच्यासंग लय मस्त लागते भाकर, पण कोणाला आवडते, कोणाला नाही आवडत, लय तोंडाचे नखरे. त्यासाठी चालू आहे आता मस्त मिसळची भाकर बनवायला. मिसळची भाकर कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या खायला आमच्या घरी तुम्ही बी मिसळची भाकर. इकडे काय चालू आहे?
बाबासाहेबाचा पिक्चर.
कोणचा? जेवण करता करता एवढं मोबाईलचं पिस्सा. जेवण करता करता चालू आहे पिक्चर पाहणं, तो पण बाबासाहेबाचा. दिसला का मोबाईल आणि पिक्चर पाहून घ्या.
पैसे करा फटफट, बाबासाहेबाला आपण
भाकर मला नाही खावाट राहिली आज भाकर, मा पोटात गडबड होऊ राहिली. भाकरी मस्त तेलात शेकल्यावर एकदम लाल होतात, मस्त लाल हुरई पराठ्यासारख्या आणि लय चांगल्या लागतात, लय भारी. तशा चुलीवरच्या लय भारी लागतात. पहिले आम्ही चुलीवरच खात जा, असा चुलीवर मस्त वास सुटते त्याचा, पण आता गॅस आल्याच्यानं चुलीवर कोणी काही करत नाही. आणि पाणी चालू आहे बयान बाई.
पाणी सुरू आहे?
नाही, पाणी नाही, पण आभाळ आहे गच्च.
हो ना, लय बरोबर.
त्याच्या अंदर पाणी गेलं त्या मंदिराच्या खिडकी देतात म्हणे, जेवढे म्हटले तेवढे ते मंदिर उठण्यासाठी, पण तो माणूस हलू नाही देऊ राहिला तिथून मंदिर. त्या अत्रीतलं बुद्ध विहार आहे की नाही, त्या बुद्ध विहाराच्या मंदिराला पाणी लागलं. तटून लोक मासा पकडतात. असे एवढ्याला एवढ्याला मच्छ्या आणतात म्हणे, निराशे कोणी बिन फुकट मच्छ्या खातात.